नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव माझी समजूतदार बायको प्रेमकथा. मीना आज हट्ट धरून बसली होती. रवी, आज तुझा पगार होणार आहे, तर आज तरी मला शहरातील सगळ्यात मोठ्या हॉटेलमध्ये घेऊन जा. आज मी तुझं काही ऐकणार नाही, कारण नेहमीची कारणं तुझी माझी तोंडपाठ झाली आहेत आणि आज तरी नको देऊ मला नेहमीसारखी आश्वासने खोटी. आज जायचं आणि ते पक्कं आहे हे लक्षात ठेवून लवकर घरी ये. मीना, रवी नक्की ना करशील माझ्यासाठी तू? रोज त्याच त्याच आयुष्याचा कंटाळा आलाय. रवी, बरं करूया तुझ्या मनासारखं, येतो मी लवकर घरी. असं म्हणून रवी ऑफिसला निघून गेला. मीनाला दोष देऊनही उपयोग नव्हता. रोज काम आवरून नवऱ्याची वाट बघत बसायची. परिस्थिती तशी बेताचीच, मन मारून जगायची. कधी हौस स्वतःची करायची नाही. नवऱ्याच्या प्रेमासाठी खूप काटकसरीने संसार करायची. रवी आज टेन्शनमध्येच बाहेर पडला. बायकोची खूप दिवसापासूनची इच्छा त्याला सारखी सतावत होती. पगार 15,000, त्यात घरभाडे, किराणा, लाईट बिल, ऑफिसला जाण्यायेण्याचा पेट्रोलचा खर्च फेडता फेडता त्यातून त्याच्याकडे 3,000 राहत. त्यातही किरकोळ खर्च, कधी दवाखाना, यामुळे हे पैसेही खूप जपून वापरावे लागत. त्यामुळे रवीची खूप दमछाक होत असे. रवीला आता बायकोची मागणी पूर्ण करण्यासाठी 2-3 हजार रुपये जाणार होते. पण त्या महिन्यात कडकी येऊ नये किंवा कोणाकडून हात उसने घ्यायला लागू नये याची त्याला भीती सतावत होती. त्यामुळे एक दिवसही त्याला हॉटेल परवडणारं नव्हतं आणि प्रिय बायकोने यावेळेस काहीतरी मागणी केली होती. बायकोसाठी तीही पूर्ण करू शकत नाही तर मी नवरा कसला? नाही, आज काही झालं तरी मीनाचा हट्ट पूर्ण करायचा असं त्यानं आज ठरवलं. तसंही मीनाच्या माझ्याकडून काही मोठ्या अपेक्षा नसतातच. यावेळी काही झालं तरी मीनाच्या मनासारखं करायचं अशा हेतूनेच तो घरी आला. दोघेही छान आवरून बाहेर पडले. बाहेर थंड हवेचं पावसाचं वातावरण झालं होतं. थोडे थोडे पावसाची रिमझिम सुरू झाली होती. अशा वातावरणात मीना बहरून गेली. त्यात पाऊस तिच्या आवडीचा. रवी, मीना या साडीत खूप सुंदर दिसतेस तू. मीना रवीकडे बघून गोड हसत होती. खूप दिवसांनी मीना आज नवऱ्याबरोबर बाहेर चालली होती. दोघे त्यांच्या टू व्हीलरवर जात असताना पावसाने चांगलाच जोर धरला. मीना रवीला घट्ट धरून बसली. आज मीनाचा आनंद सातवे आसमान पे असं काहीसा होता.
मंद हवेची झुळूक अंगाला स्पर्शून जात होती तर पावसाचे थेंब डोळ्यावर पडताना तिला हे क्षण संपूच नये असंच काहीसं वाटत होतं. वाऱ्याच्या झुळुकीबरोबर भुरभुरणारे केस, आकाशाच्या दिशेने तोंडावर झेलताना पावसाचा थेंब तिला स्वर्गसुखच देत होतं. हा प्रवास संपूच नये असं तिला वाटत होतं. रवी बायकोच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता पाहून त्यालाही आनंद झाला. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानणारी त्याची बायको त्याला आज पुन्हा उमगली. तिच्या चेहऱ्यावरील आनंदाच्या छटा गाडीच्या आरशातून निहाळताना हा प्रवास त्यालाही संपूच नये असंच वाटत होतं. बायकोला खुश पाहून रवीलाही बरं वाटत होतं. पण त्याच्या मनात एकीकडे बायकोची खुशी तर दुसरीकडे पैशाची चणचण, या दोन्हीचाही त्याला विचार करावा लागत होता. रवी, जरा थांबव ना गाडी. मीना, का, काय झालं? रवी आश्चर्याने म्हणाला. अरे हे बघ ना, गरमागरम वडापाव आणि भजी, काय सुंदर वास येतोय. चल ना आपण वडापाव भजी खाऊया. रवी, अगं पण मीना, आपण हॉटेलमध्ये चाललोय ना? मीना, चल ना रवी, अरे काय छान वास येतोय, मला राहवत नाही. आज मीनाने मस्त दोन दोन प्लेट कांदा भजी वडापाव फस्त केले. थंड हवा, रिमझिम पाऊस, त्याबरोबर रेडिओवर वाजणारं गाणं मौसम है सुहाना दिल है मेरा दिवाना हे गाणंही बरोबर त्या दोघांना साथ देत होतं. मीना, रवी काय सुंदर क्षण आहेत ना हे. खूप दिवसापासूनची इच्छा होती ती आज पूर्ण झाली. रवी, तू खुश आहेस ना मीना? मला खूप बरं वाटलं. तू अशीच नेहमी खुश राहा. संसार करताना कधी आपण स्वतःचा विचार करतच नव्हतो, पण खरंच चार पैसे असले तर माणूस आनंदही राहतो, स्वतःच्या मनासारखं जगतो. पण माझ्यामुळे तुला खूप मन मारून जगावं लागतं ना मीना? मीना, तसं नाही रे रवी, मी खूप खुश आहे तुझ्याबरोबर. रवी, तुला माहितीये माझी मैत्रीण स्मिता, तिच्याकडे खूप पैसे आहेत, पण नवरा बायको नाही तर एकमेकांचे दुश्मन असल्यासारखे राहतात. असं खोटं दिखावा करणारं नातं मला नाही आवडत. मीना पुढे म्हणाली, मला आपलं नातं आवडतं, त्या नात्याला कोणाची नजर नको लागायला असं वाटतं. रवी, आपण आपलं एक सुंदरसं विश्व निर्माण करूच, पण मला एक वचन दे, तू माझा हात आयुष्यभर धरून ठेवशील. काही झालं तरी आपण एकमेकांना कधीच अंतर द्यायचं नाही. रवी, मी तुला वचन देतो मीना, आपल्या नात्याला कधीच तडा जाऊन देणार नाही. रवी, ते बघ पाणीपुरी. बघून तोंडाला पाणी सुटलं. रवी, चल ना पाणीपुरी खायला. पाणीपुरी माहिती आहे ना माझ्या किती आवडीची आहे. रवी, अगं पण मीना, आता पाणीपुरी खाल्ली तर तुला हॉटेलमध्ये जेवण जाईल का? मीना, रवी हॉटेलमध्ये पुन्हा कधी जाऊया, पण आता पाणीपुरी मला हवीच. रवीला आता मीनाचा हट्ट बघून त्याला तिला पाणीपुरी द्यावीच लागली. पाऊसही आता बराचसा कमी झाला होता. मीना पाणीपुरी अगदी मिटक्या मारत खात होती.
रवी, मीना अजून हवी का तुला पाणीपुरी? मीना, नको मला आता मन भरलं माझं हे सगळं खाऊन. मीना म्हणाली. हॉटेल तर एक बहाणा था रवी. मला ना तुझा वेळ हवा होता. रोज तुझं ते काम आणि तू त्यात व्यस्त. तुला तर माझा विसरच पडला होता, म्हणून मी असा प्लॅनिंग केलं. घाबरलास ना? रवी, नाही ग, एवढंही मी तुझ्यासाठी करू शकत नाही का? मीना, करू शकतोस रवी, पण तुला मला त्रास द्यायचाच नव्हता. तुझ्याबरोबर मला वेळ घालवायचा होता. तो वेळच माझ्यासाठी खूप मोलाचा आहे रवी. नको मला महागडे गिफ्ट्स आणि महागड्या हॉटेलमध्ये जेवण. मला तुझी साथ आणि वेळ हेच तर माझ्यासाठी खूप आहे. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रवी. ती त्याच्या डोळ्यात बघून बोलत होती. कधी रागावते, कधी भांडते, पण तुझ्याशिवाय मला नाही करमत रवी. आणि मला माहितीये तुला स्वतःचं घर घ्यायचे आणि त्याच्यासाठीच तू पैसे वाचवतोय. मी तुझी अर्धांगिनी तुला नेहमीच साथ देणार. तुझं स्वप्न तेच माझं स्वप्न. लवकरच आपण आपल्या हक्काचं घर घेऊ रवी. रवीला बायकोचं प्रेम व त्याबरोबर तिचा समजूतदारपणा लक्षात आला होता. नवऱ्याची होणारी तारांबळ तिच्या लक्षात होती. आज तिने मुद्दामच वडापाव पाणीपुरी घेतली, कारण नवऱ्याचं महिन्याचं बजेट तिला ढासळून द्यायचं नव्हतं. रवीने एवढं प्रेम करणाऱ्या समजूतदार बायकोला मिठीत घेतलं. रवी आज पुन्हा नव्याने बायकोच्या प्रेमात पडला. दोघांचंही अबोल प्रेम आज नव्याने बहरलं होतं. रवी पुन्हा मीनाला जवळ ओढत म्हणाला, खरंच गेल्या जन्माचं माझं काहीतरी पुण्यच असेल की ज्यामुळे तू माझ्या या जन्मात तू माझी जीवनसाथी झालीस. दोघेही एकमेकांकडे बघत हसत होते. मीनाने आज पुन्हा दाखवून दिलं की महागड्या गिफ्टपेक्षा एकमेकांना दिलेला आदर, प्रेम, एकमेकांसमवेत घालवलेला वेळ हेच नातं टिकवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला काय वाटतंय? मीना बरोबर बोलतेय का? कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. अशाच कथा वाचण्याकरता मला नक्की फॉलो करा. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.